हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका तू, दैवत मुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
बाल गणेश मित्रमंडळ सेक्टर बारा यांच्या वतीनं गौरीबरोबर विसर्जित होणाऱ्या गणपतीचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्तानं अध्यक्ष सरकार आणि आपले सल्लागार प्रवीण बेरा यांचे आणि सगळ्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. की आपण पाहतोय काही वेळासाठी लाईट गेली आहे, पण तरी यांच्यामधला उत्साह सगळ्या बालगोपाळांमध्ये कुठेही कमी नाही. आणि ज्या पद्धतीनं या सगळ्या परिसरामधल्या लोकांना त्यांनी या उत्सवाच्या निमित्तानं जोडलंय, केवळ महाराष्ट्रातले नाही, महाराष्ट्राच्या बाहेरच्याही सर्व प्रांतातली लोकं इथे आहेत. कोणी संगीत सेवा देत आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं हा उत्सव साजरा करत आहे. या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं यांनी आयोजन केलंय. हे पाहता हा उत्सव केवळ बाळ गोपाळांचा नाही, अख्ख्या या सेक्टर बाराच्या परिसरातल्या सगळ्यांचा आहे. आणि त्यामुळे अशा उत्सवाबद्दल मी आयोजकांच्या, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.